नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षण सेवक या पदावरती अनुकंपा तत्वावरती नियुक्ती देत असताना अशा उमेदवारांनी TET किंवा CTET परीक्षा किंवा टेट परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा नसावी किंवा त्याच्यामध्ये सवलत मिळावी या संदर्भातील अभिप्राय हा शिक्षण विभागाकडे मागवण्यात आलेला होता आणि त्यासाठीचा अभिप्राय हा शिक्षण विभागाने शालेय शिक्षण विभागाने दिलेला आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विषय आहे शिक्षण सेवक या पदावरती अनुकंपा तत्वावर नियुक्ती देत असताना ग्राह्य धरावयाच्या शैक्षणिक अर्हतेविषयी. तर आता या ठिकाणी काय अभिप्राय नेमका मागवण्यात आला होता? तर अनुकंपा तत्वाने शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देताना संबंधित उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET, केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून म्हणजे टेट परीक्षा आता सध्याची तर अटीमधून त्या सवलत राहील किंवा कसे याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे अभिप्राय मागवण्यात आले होते. म्हणजे असे जर उमेदवार हे पात्र असतील तर अशा उमेदवारांना नियुक्ती देत असताना ते उमेदवार TET किंवा CTET आणि टेट परीक्षा अशा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण असावे किंवा नसावे, तर याबाबत या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाकडे अभिप्राय मागवण्यात आलेला होता आणि त्यासाठीचा अभिप्राय शालेय शिक्षण विभागाने दिलेला आहे. आता अभिप्राय या ठिकाणी बघा की प्राथमिक शिक्षक पदासाठी TET उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट की प्राथमिक शिक्षक पदासाठी जर तुम्हाला नियुक्ती पाहिजे असेल तर TET परीक्षा उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. दिनांक 20/1/16च्या शासन निर्णयान्वये जी उद्भवलेली त्रुटी आहे ती दूर करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षकांची अर्हता ही NCET निश्चित केली असून तिचे पालन करणे बंधनकारक आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षकांची जी अर्हता आहे ती NCET निश्चित करते आणि जी काय अर्हता प्राथमिक शिक्षक पदासाठी निश्चित केलेली आहे तिचं पालन करणं बंधनकारक आहे. सबब इतर बाबींसोबत अनुकंपात नियुक्ती देताना उमेदवार हे TET उत्तीर्ण असण्याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे अशा उमेदवारांना शिक्षण सेवक या पदावरती नियुक्ती देत असताना ते उमेदवार TET परीक्षा किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असतील याची या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची जी सवलत आहे ती या ठिकाणी अशा उमेदवारांना दिलेली नाही. आता 20/1/16च्या शासन निर्णयान्वये जी काही एक त्रुटी उद्भवली होती ती म्हणजे या ठिकाणी अनुकंपा तत्वावरती उमेदवारांना TET किंवा या ठिकाणी टेट परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा नसावी, तर अशा प्रकारची एक त्रुटी उद्भवली होती आणि ती दूर करण्यात येत आहे. म्हणजेच आता या ठिकाणी अशा उमेदवारांना कोणत्याही प्रकारची जी काही सवलत आहे ती मिळणार नाही. तर अशा उमेदवारांना जर शिक्षण सेवक या पदावरती पात्र व्हायचं असेल किंवा नियुक्ती त्यांना घ्यायची असेल तर असे उमेदवार TET किंवा CTET आणि टेट परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण असणं फार गरजेचं आहे. सध्या तर या ठिकाणी फक्त TET परीक्षा उत्तीर्ण असावी असं या ठिकाणी फक्त हे पत्र दिलेलं आहे. आता टेट परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा नसावी तर याचा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा उल्लेख करण्यात आलेला नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. म्हणजेच लक्षात घ्या, की जर पहा अनुकंपा तत्वावरती शिक्षण सेवक या पदावरती नियुक्ती पहा मिळवायची असेल तर अशा उमेदवारांना पहा TET किंवा पहा CTET परीक्षा उत्तीर्ण असणं पहा गरजेचं आहे. जर ते उत्तीर्ण नसतील तर या ठिकाणी त्यांना नियुक्ती मिळणार नाही. तर पहा अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुकंपा तत्वावरती शिक्षण सेवक या पदावरती नियुक्ती मिळवायची असेल तर पहा TET किंवा पहा CTET परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर या संदर्भातील स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.